हाय एव्हरीवन, मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, त्यामध्ये वरचा बेडरूम मी क्लीन केलेला आहे. आणि आज असं झालं आहे की बाकीच्या गोष्टी क्लीन करता करता खाली जे आहे, म्हणजे जे डेली रुटीनच्या गोष्टी आहेत त्यामध्ये सगळा गडबड झाली आहे. म्हणजे मला बनवायचं आहे तूप, त्यानंतर दळण करायचं आहे, किचन थोडासा व्यवस्थित क्लीन करायचा आणि त्यानंतर टॉयलेट, बाथरूम, घरातल्या बाकीच्या गोष्टी नीटनेटक्या, जे काही आपल्याला न दिसणारी कामं आहे ती कामं सगळी त्या वरच्या क्लिनिंगमुळे पेंडिंग राहिली. सो आज क्लिनिंग न करता ह्या सगळ्या गोष्टी ज्या आपल्या रेग्युलर लाईफमध्ये आपल्याला गरजेच्या आहे सो त्या करायच्या आहे. आणि प्रत्येक हाऊसवाईफ असो किंवा कोणीही असो की त्यांना थोडं जरी कामामध्ये थोडंसं मागे पुढे झालं की आपलं हे थोडंसं रुटीन बिघडून जातं. सो चला आता ते रुटीन मला पुन्हा आठवड्याभरासाठी व्यवस्थित करण्यासाठी त्या गोष्टी मी आज करून घेते. आणि हो, ही पेंटिंग शिवांशने बनवली आहे. त्याला अशा छान छान पेंटिंग बनवायला आवडतात आणि त्याचं म्हणणं आहे की ती पूर्ण ही भिंत आहे ती भरवायची आहे आणि असं चिकटवून ठेवतोय. असो, आता दिवाळीला आपण सगळे क्लीन करणार आहे, तोपर्यंत त्यांचंही मन मोडायचं नाही म्हणून ती तशीच ठेवली आहे, असू द्या. आणि चला आता करूया आपल्या दिवसाची सुरुवात. मुलं स्कूलला गेले, टिफिन बनवला आहे आणि बाकीच्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि हो कमेंट करायलाही विसरू नका. सो चला, बऱ्यापैकी ना मी इथे सगळं क्लीन केलं होतं. इकडे सगळं अस्ताव्यस्त पसरलेलं ते व्यवस्थित, किचनही थोडासा डब्बा वगैरे बरीच धूळ झाली होती ते सावळे आणलेले मला हे करायचं आहे. कुकरमध्ये डाळ शिजवलेली आहे, डाळीला फोडणी द्यायची आणि बाकीच्या गोष्टी इथे सगळ्या करून ठेवल्या आहे. भांडी झालेली आहे आणि हे आहे केळीची साल भिजवली होती, ते फर्टिलायझर आहे, ते मला आत्ता सध्या झाडांना द्यायचं आहे. चला तर इथे ना वरती मी मशीनला कपडे लावलेले होते आणि पाऊस नाही आहे पण वातावरण अगदी पावसासारखंच आहे, कधीही पाऊस पडेल काहीही सांगता येत नाही. त्यामुळे तरी ना या दिवसांमध्ये झाडांना मी भरपूर पाणी कमीच दिलेलं होतं, पण त्याला फर्टिलायझर देणं पण तितकंच गरजेचं आहे. झाडं भरपूर वाढली आहे, त्याची कटिंग करायची आहे, काही झाडं खराब झाली आहे, अशा बऱ्याच गोष्टी पेंडिंग आहे. पण त्या सगळ्या आता हळूहळू एक एक गोष्ट झाल्यानंतर एक एक गोष्ट करायला घ्यायची आहे. पण सध्या ना जे काही फर्टिलायझर मी बनवलं होतं, 2 दिवस ही केळीची साल पाण्यात भिजवली होती आणि त्यानंतर त्यामध्ये भरपूर पाणी ॲड करायचं आणि झाडांना घालायचं आहे. आणि पावसाळ्यामध्ये ना पावसाचं पाणीमध्ये नायट्रोजन नसतं, त्यामुळे इतकं जास्त त्याला खूप फर्टिलायझर द्यायची गरज नाही आहे, पण आपल्याकडे त्याला मस्त असं ऊन लागलं पाहिजे आणि सध्या तेच नाही आहे आणि त्यामुळे झाडं खराब होत आहे. चला इकडे ते झालं होतं, त्यानंतर मशीन लावलेलं होतं, मग कपडेही सुकले म्हणजे झाले होते, तर कपडे सुकत घालते आता. आणि जसं तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं की बरीच कामं पेंडिंग आहे, मी फक्त बेडरूमचं क्लिनिंग केलं होतं, म्हणजे कपाट वगैरे या सगळ्या गोष्टी तर क्लीन करायच्या बाकी ठेवल्या, पण मेन जे होतं त्या गोष्टी क्लीन केल्या आहे.
आणि तेच करताना ना इतके नाकीनऊ आले होते की बाकीच्या ज्या घरातल्या गोष्टी आहेत त्या करायच्या बाकी आहे. त्यामुळे आज जी काही आपली दसरा दिवाळीची क्लिनिंग असते ना त्याला मी सुट्टी दिली, कारण की म्हटलं चला बाकीची कामं मला आधी करून घेऊया, जेणेकरून रुटीन आपलं जे चालू आहे ना त्यामध्ये मग पुन्हा अडथळा यायला नको. आपण जर हीच क्लिनिंग करायला गेली का मग आता पीठच संपलं आहे की किचन खूपच खराब चाललं आहे, आपल्याला वस्तूच सापडत नाही आहे, कपडेच वॉश केलेले नाही आहे, असं नाही आहे. आणि आपलं असं होतं की क्लिनिंग करायला गेलं ना की या गोष्टी करायला कंटाळा येतो. जसं मग असं वाटतं की हां क्लीनच करत राहूया, पण मग त्यावेळेस ना आपल्याला जेवण नको बनवायला, हे नको, या गोष्टी आपल्याला टाळता येत नाही, ते आपल्याला करावाच लागतात. त्यामुळे मग थोडं थोडंच क्लिनिंग करायला घेतलं. बरेच दिवस म्हणजे 3-4 दिवसापासून बाथरूम टॉयलेट हेही वॉश करायचं माझं राहून गेलेलं होतं. मग त्यामुळे मग आता म्हटलं चला आज जी कामं ठरवली आहे ना ती करायला घेऊया. आणि इतक्या सगळ्या कामांमध्ये ना माझं आज एक काम पेंडिंग राहिलं आहे, ते तुम्हाला मी शेवटी सांगते काय राहिलं असेल ते तुम्हीही आठवा की मी सुरुवातीला काय बोललेले होते. चला आता इथे जे काही दिसतंय ना ते कामं करून घेऊया, कारण की कितीही दिवस मोठा असला तरी कामांसाठी दिवस अजिबातच पुरत नाही आहे. आणि माझा टाईमपासमध्ये ना शिवांश आला की त्यानंतर भरपूर टाईमपास होतो आणि त्यानंतर मग परत मला कामाची सुरुवात करायला थोडंसं अवघड जातं, कारण की मग मला पण ती सवय लागते की चला आता निवांत चाललं आहे सगळं, पण तसं होत नाही. आणि त्यानंतर मला खूप मनाची तयारी करावी लागते की नाही आता आपल्याला क्लिनिंग करायचं आहे आणि त्यामुळे टाईमपास करून काहीही उपयोग नाही. सो असं प्रत्येकासोबत होत असेल, तुमच्या घरात लहान मुलं असतील तर वेळ कधी निघून जातो ना कळतच नाही आणि त्यांना एकटंही सोडावंसं वाटत नाही. सो चला, त्याला मी स्कूलमधनं घेऊन आलेले होते, पण फरशी पुसायची बाकी होती, त्यामुळे त्याला TV लावून दिली. म्हटलं तू TV बघ तोपर्यंत मी फरशी क्लीन करून घेते. आणि त्यानंतर मग भाकरी वगैरे बनवायच्याच होत्या, कारण की जेवणात म्हणजे जेवण आहे ना आम्ही शिवांश आल्यानंतर 2 वाजता करत असतो. सकाळचा नाश्ता झालेला आहे आणि मोस्टली आता सध्या ना मी इथे हातानेच क्लिनिंग करते आणि त्याचे 2 कारणं आहे. एक तर माझा मॉप तुटला आहे त्यामुळे मी ते हाताने करते आणि दुसरं म्हणजे मॉप न घेण्याचं कारण पण हाताने ना म्हणजे व्यायाम होतो, एक्सरसाइज होणार आहे, त्यामुळे मी सध्या टाळते घ्यायचं. आणि म्हटलं चला हाताने जितकं चांगलं होतं ना तितकं चांगलं तर मॉपने पण होणार नाही, पण कधी कधी ना मॉप पण तितकाच गरजेचा असतो, कारण की झटपट आपलं 2 मिनटात काम होऊन जातं. याने कसं प्रत्येक वेळेस उठबस उठबस तर होतेच, पण त्याचबरोबर उन्हाळा असला ना का मला 3 ते 4 टाईम फरशी क्लीन करावी लागते, पुसावी लागते, त्यावेळेस तर मला मॉपच लागतो. पण आत्ताच्या पावसाळ्याच्या दिवसामध्ये ना एकदा फरशी क्लीन केली ना तरी होतं. सो त्यामुळे मी सध्या घेत नाही आहे, बघूया जेव्हा जमेल तेव्हा घेऊया, पण सध्या तरी होतं आहे ना, तर त्यामुळे मग आपलं चाललं आहे, दिवस निघताय तर चालू द्यायचं तसं. सो चला, आज दुपारच्या जेवणात ना उडदाची डाळ बनवायची होती, ती आधीच मी शिजवून ठेवलेली. म्हटलं नंतर गरमागरम डाळीला फोडणी देऊया आणि त्यानंतर भाकरी बनवायची होती. आता न जमणारी गोष्ट मला छान जमायला लागली आहे. म्हणजे आधी तर मला भाकऱ्या अजिबातच जमायच्या नाही, पण आत्ता सध्या तरी बऱ्यापैकी जमते आणि मोस्टली आमच्याकडे ज्वारीची भाकरी असते. तर इथे ना मी शिवांश आणि आमच्यासाठी दोन प्रकारच्या डाळी बनवते. म्हणजे आमची जी डाळ आहे ना सेम तसंच, पण त्याच्यामध्ये मी मिरची कमी टाकते किंवा नाहीच टाकत असंच असतं, कारण की तो जास्त स्पायसी खात नाही आणि आम्हाला जास्त म्हणजे स्पायसी असल्याशिवाय जेवण जात नाही. त्यामुळे दोन प्रकारच्या बनवावं लागतं. तर इथे जे आहे ना ते आमचं वाटण इथे मी बनवून घेतलं आहे आणि दुसरं जे आधीचं मी त्याच्यासाठी वेगळं काढून ठेवलेलं होतं. तर चला आता डाळीला फोडणी देते आणि त्यानंतर इथे भाकरी बनवायला घ्यायची आहे. सो पाऊस असो काही असो, भाकरी ही आहे ना ती गरमागरमच आवडते. थंड झालेली भाकरी थोडीशी कडक किंवा वातड होते असं म्हणतात आणि म्हणण्यापेक्षा ना आम्हाला ती भाकरी कधीही असली म्हणजे त्यामुळे काय करतो आम्ही की संध्याकाळची भाकरी खाणं टाळतो आणि दुपारच्या वेळेस मला वेळ असतो. मिस्टर कधी कधी लेट येतात आणि मग त्यांना एवढ्या रात्रीचं कोण गरमागरम ती भाकरी बनवून देईल, त्यामुळे मी रात्री चपातीचंच असतं आमचं आणि दुपारी ना मग 2 वाजता आले 3 वाजता तर आमची गरमागरम मी भाकरी त्यांना कधीही बनवून देऊ शकते. त्यामुळे हे असं प्लॅनिंग असतं की सकाळी भाकरी खायची, संध्याकाळच्या वेळेस चपाती आणि थोडासा भात, हे असं नॉर्मल आमचं जेवणाचं रुटीन आहे. बाजरी वगैरे जास्त काही खात नाही, पण ज्वारी सध्या चालू आहे, त्यामुळे चपातीही कमी झालेली आहे. कधी तांदळाची पण भाकरी बनवते आणि मोस्टली आमच्या घरात मुलांना इडली, उत्तप्पा, डोसा हे खूप जास्त आवडतं, तेही असतं, डोसा असतो वेगवेगळ्या प्रकारचे. तर सगळंच प्रकारचं सगळं वेगवेगळ्या पद्धतीचं जेवण आपल्याकडे केलंच जातं. सो चला आता फटाफट इथे जेवणाची तयारी करून घेते, त्यानंतर दुपारचं जेवण आणि त्यानंतर मग बाकीची काही आपली उरलेली कामं आहे ती करते. आता मी तुम्हाला हेच सांगत होते की ह्या चमच्यामध्ये मी शिवांशसाठीचं वाटण काढून ठेवलं होतं, कारण की त्याला तिखट चालत नाही. त्यामुळे एका कढईमध्ये इकडे मी आमच्या डाळीला फोडणी देते आणि तिकडे शिवांशच्या डाळीला, असं दोन पद्धतीचं. जोपर्यंत तो मोठा होत नाही पण त्याचं पोट भरलं पाहिजे, त्यामुळे त्याला तर सगळ्या आपल्याच गोष्टी खायच्या आहे, पण त्याच्या जे खाण्यामध्ये ना तिखट आहे ते कमी आहे आणि त्याला आत्तापासूनच मग सवय लागावी. तो सगळ्या डाळी, सगळ्या भाज्या, सगळं काही खातो, फक्त त्याला तिखट चालत नाही. सो त्यामुळे आता थोडे दिवस तरी आपल्याला अजून ते करावं लागणार आहे. असो.
ज्वारीच्या भाकरी करताना त्यामध्ये कोमट पाणी टाकलं ना तर पीठ लवकर छान मळलं जातं, नाहीतर त्या भाकरी तुटतात. आणि मला असंही व्यवस्थित इतक्या जमत नव्हत्या, पण आता छान जमायला लागलं आहे. कारण की जर रोज रोज आपण केलं तर नक्कीच प्रॅक्टिस होते आणि एखादा आपल्याला छान जमतात. तर आता सध्या तरी रोज ज्वारीच्या भाकरी असल्यामुळे ना सध्या बऱ्यापैकी जमायला लागलेल्या आहे. म्हणजे अजूनही इतकी जास्त भाकरी फुगते किंवा असं काही होत नाही आहे, पण किमान तुटण्यापेक्षा ती भाकरी छान गोल येत आहे आणि तव्यावरही ती व्यवस्थित जाते, याचा जास्त आनंद आहे. कधी कधी तर भाकरी पण छान यायची, पण तव्यावर टाकायची वेळ आली की तिचे तुकडे पडायचे. तर त्यामुळे ना मग आता जमत आहे, प्रॅक्टिस होते हळूहळू आणि आपण कधीही शिकतच असणार आहे आणि प्रत्येक गोष्ट जमेल असं नाही, पण प्रयत्न केला तर जमतं. तर तसंच आहे इथे. चलो आता भाकरी करून घेते. एखादी गोष्ट जमायला लागली की तिचा करण्याचा आनंद आणि दुसऱ्यांना सांगण्याचाही आनंद आपल्याला नक्कीच होतो. आणि करायला लावलं तर तेही वाटतं की छान, चला आता आपल्याला ही गोष्ट जमते आणि आपण ती छान करू शकतो. सो मला आता भाकरी करायला जमत असल्यामुळे ना मी करते आनंदाने आणि हो मला त्यांना सांगायलाही छान वाटतं. आज एकाच टायमाला भाकरी जमली. कधी कधी तर ना मी त्यांना असं म्हणायचे, तुम्ही तिकडनं निघाले की मला कॉल करा, कारण की मला भाकरी जमत नाही आणि ती 2 ते 3 वेळा मोडते. तुम्ही घरी येईपर्यंत मला एक भाकरी करायला मला 15 ते 20 मिनटं लागतात. पण आता तसं नाही आहे, मी त्यांना आले की लगेच सांगते की हो पहिल्याच ह्याच्यात जमली बरं का भाकरी. सो असं करता करता फायनली आता मला भाकरी जमायला लागलेली आहे आणि त्याचा आनंद खूप मला जास्त होतो आहे. चला आता भाकरी झाली, जेवतो आणि त्यानंतर तुम्हाला परत भेटते. दुपारचं जेवण झाल्यानंतर ना संध्याकाळी मी छान असं तूप बनवलं होतं. तूप बनवल्यानंतर आम्ही गेलो होतो, बाजूला लॉन्स आहे आणि लॉन्समध्ये गरबाची प्रॅक्टिस चालू होती. पहिले तरी ना असं काहीही नव्हतं, पण आत्ता सध्याच्या याच्यामध्ये ना सोशल मीडिया आहे किंवा राजकारण असो, या गोष्टींमध्ये ना लोकं आपण किती चांगलं करू ना दुसऱ्यांपेक्षा हे त्यांना दाखवायचं असतं. आणि त्यामुळे हे जे आता जसं की जिथे गरबा होतो, जिथे दांडिया होतो, तेच ऑर्गनायझर इथे स्वतः क्लास भरवतात आणि बोलवतात इथे की या तुम्ही आमच्याकडे. आणि मग त्यांना असं दाखवायचं असतं की हां आमच्या जे काही आहे आमचं दांडियाचं आहे जिथे, तर तिथे तुम्ही मंडळ जे आहे त्या मंडळामध्ये बघा, या मंडळापेक्षा इकडे किती जास्त गर्दी आहे. आणि त्यासाठी ते पैठणी गिफ्ट करतात, रोज वेगवेगळे गेम्स असतात, काय काय असतं, स्पर्धा असते. आणि या सगळ्यांमध्ये माहीत नाही, पण त्यांना काय दाखवायचं असतं. चला, त्यांचं काहीही असो, पण आपल्याला जवळ होतं, त्यामुळे आम्हीही गेलो इथे दांडिया खेळण्यासाठी. सो छान होतं, बघूया रोज जमतंय का नाही, पण आज तरी जमलं होतं. वेळात वेळ काढून मी गेले आणि मुलंही बाजूला खेळत होते. बाजूलाच लॉन्स असल्यामुळे मला तरी टेन्शन नव्हतं. मुलं छान इथे मस्त ग्राउंडवरती खेळत आहे आणि इथे मीही म्हटलं चला थोड्या वेळ नेहमी घरापेक्षा वेगळं काहीतरी. सो चला दांडियाला जाऊ, तेव्हा तुम्हाला दिसेलच पुढे. आता येत्या 4-5 दिवसात तर नवं आपलं घटस्थापना होणार आहे, त्यामुळे मस्त अशी इथं प्रॅक्टिस चाललेली आहे. चला, त्यानंतर घरी आलो आणि मस्त असं हे तूप रेडी झालेलं आहे. सो व्हिडिओ आवड.